संपूर्ण देशभरात दीपावलीचा सण आनंदोत्सवात साजरा होत असताना शिरपूर शहरात मात्र एका कुटुंबावर काळाने घाला घातला कोर्ट परिसरातील गवळीपवाडा येथे घडलेल्या या हृदयद्रावक घटनेत अवघ्या नऊ वर्षाच्या चिरंजीव कृष्णा या निरागस बालकाच्या झोक्यावर खेळताना मृत्यू झाला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे घटनेची हकीकत अशी की दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने कृष्णाची आई घराबाहेर रांगोळी काढत होती त्यावेळी घरात कृष्णा झोक्यावर बसून आनंदात खेळत होता परंतु दुर्दैव असे की खेळता खेळता झोक्याची दोरी कृष्णाच्या गळ्यात अडकली आणि काही क्षणातच आज झोका कृष्णासाठी मृत्यूच्या फास्ट ठरला आई रांगोळी काढून घरा घरात आली असता कृष्णा झोक्यावर अटकलेल्या अवस्थेत दिसला आईच्या ओरण्याने घरात एकच हंबरडा फोडला गेला तातडीने कृष्णाला खाली उतरून इंद्रा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये नेण्यात ते आले ते तेथून पुढील उपचारासाठी त्याला धुळे येथे रुग्णालयात हलविण्यात आले मात्र सर्व प्रयत्न निष्फळ ठरले आणि आज पहाटे सहा वाजता कृष्णाने अखेरचा श्वास घेतला लग् लग्नानंतर तब्बल पाच सहा वर्षांनी कृष्णरूपी अमूल्य आनंदाचे फळ आईवडिलांना मिळाले होते परंतु नियतीच्या कठोर खेळीने तो आनंद क्षणात हिरावून नेला या दुर्दैवी घटनेने गवळीवाडा परिसरासह संपूर्ण शिरपूर शहरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे निरागस कृष्णाच्या निधनाने परिसरातील प्रत्येकाचे डोळे पाणावले आहेत दीपावलीच्या प्रकाशमय क्षणातच एका कुटुंबाच्या आयुष्यात काळोख पसरल्याची भावना व्यक्त होत आहे शिरपूरहून संपादक निलेशकुमार दुबे सत्यन्यूज